हापूस आंबे म्हटलं का रत्नागिरीची आठवण येते. आज आपण रत्नागिरीमध्ये आहोत. Yogesh Mhaske सर, आज आपण रत्नागिरीजवळ आलेलो आहोत. काय गणपतीपुळे. तर सर, आंबे दाखवा लोकांना इकडले.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध गजबजलेलं विभाग म्हणजे कोकण.
ते बरं होतं, मॅप ना यायला.
बरोबर. आणि त्यातल्या त्यात कोकणाची ओळख म्हणजे आंबा. ते म्हणजे हापूस आंबा असो, तोतापुरी असो, अनेक आंब्याच्या व्हरायटी असो, त्यासोबत काजू, त्यासोबत फणस, अननस, हे कोकणातील सर्वात जास्त उत्पादन घेतलेली फळबागा.
कोणती?
हापूस आंबा, फणस, अननस.
फणस म्हणजे अननस ना? फणस वेगळं आणि अननस वेगळं.
सुपारीचं पण उत्पादन होतं म्हणे.
सुपारी, काजू, हे या सगळं फळबागा.
सुपारी. किती पाणीच पाणी हो इकडं.
सगळीकडं पाणी.
पाणी म्हणजे इथं पाऊस तेवढा पडतो ना.
सतत पाऊस चालू असतो.
सर, या वर्षी तर 10 मे पासूनच पाऊस चालू झालेला आहे इकडं. 4 ते 5 महिने पाऊस असतो.
तुमच्या गावाकडे आहे पाऊस सर?
नाही, आमच्या गावाकडे पाऊस नाही.
आपला कोणता म्हणजे कोणता जिल्हा आहे तो साहेब?
तुमचं छत्रपती संभाजीनगर. यासोबत आपण पाहिली भात शेती.
सकाळी आपण भाताच्या शेतीत गेलो.
आपण बघतोय आता इकडचे महिला वर्ग असो, पुरुष वर्ग असो, सगळे भाताच्या शेतीमध्ये गुंतलेले.
रिटायर्ड लोक पण विशेष.
रिटायर्ड लोक असो, सगळे भात लागवडीमध्येच गुंतलेले.
आज आपण सकाळी भेटलो होतो एक भिकाजीराव, जे की आर्मीमधून रिटायर्ड होते.
सकाळी आपण एक व्हिडिओ पण काढलेला.
नाव काय त्यांचं?
भिकाजी सुर्वे.
ते तांदूळाच्या कोणत्या कोणत्या प्रकारचे उत्पन्न घेतात?
तांदूळाचे भरपूरसे व्हरायटी आहेत. आता हायब्रिडमध्ये संकरित पण भरपूरसे व्हरायटी आल्यात, इम्प्रूव्ड सुधारित पण व्हरायटी आहे.
इथं बांबू पण आहेत भरपूर.
बांबूची शेती सर, झाडी म्हटल्यानंतर कोकणच. सगळे झाडी, सर्व प्रकारची झाडी कोकणामध्ये आपल्याला बघायला मिळेल.
केळीची शेती करतात का इकडं?
नाही,
केळी थोडीफार असते.
जास्त प्रमाणात नसते.
आता हे कोकणातले ड्रेसेस नाही याचे, हे सांस्कृतिक कार्यक्रम असतील काही यांचे.
या साईडला कोकणात ॲटिट्यूड पाहिलं,
शाळेतले विद्यार्थी चाललेले आहेत.
ॲटिट्यूड पाहिलं का?
आपण गणपतीपुळे मंदिराकडे चाललोय आणि दोन्ही बाजूने आंब्याची झाडंच, म्हणजे किती फूट असतील हो हे झाडं?
तर भरपूर हाईट आहे, 50-50 फुटापर्यंत झाड आहे.
आणि त्याचं खोड बघा ना किती मजबूत आहे ते. आजचं लावलेली झाडं नाही, फार जुनी झाड आहे, फार उत्पादन क्षमता असलेलं झाड आहे आणि बिना खर्ची, खर्च नाही ना सर काही. आपल्या म्हणे फळबागा लावा, ड्रीप करा, खतं टाका, फवारण्या करा,
नाही, इकडं पाणी द्यायचीच गरज नाही आहे. पावसाळ्यात एवढं पाणी असतं.
सगळ्या गोष्टी करा, मग उत्पादन घ्या. तसं इकडं काहीच नाही. इकडं निसर्गच एवढा यांना देऊन टाकतो की आपल्यासारखं श्रम करायची काही गरज नाही.
आता आपणच बघितलं ना, मागच्या 2 दिवसामध्ये आपण किती फळबागा बघितल्यात. त्या फळबागांमध्ये पाणी देण्याची आवश्यकताच नाही आहे, एवढं पाणी आहे.
हो,
गाडीतून आपण बाहेर निघालो का 10 मिनिटामध्ये पाऊस येतो.
गाडीतच बसून आहे सर 2 दिवसापासून.
नाही, असं नाही, म्हणजे गाडीत बसूनच प्रवास करावा लागतोय.
नाही नाही, पण जास्त आपण आता आपल्या भागामध्ये आपण फिरू शकतो मोकळं,
पायी निघालं म्हणजे पाऊस येतो.
इथं
भरपूर वेळ बाहेर राहू शकतो. इथं 15-20 मिनिट स्पॉट बघितला की पाऊस येतो. वातावरणच असं आहे की 15-20 मिनिटानंतर.
आणि जंगलासारख्या भागामध्ये असं वाटतं की जंगल आहे आणि ते आंब्याचेच झाडं बघा, लाखो आंब्याचे झाडं आहेत तिथं.
सागाची पण झाडं आहे सर, आंब्याची झाडं आहे, काजू आहे,
पपई लावतात का इकडं?
फणस पण आहे. नाही, पपई नसते सर. टिकाऊ झाडं, हेवी हेवी झाडं राहतात जास्त
हा, अच्छा, म्हणजे काजू फणस वगैरे.
आणि दमट वातावरणात येणारी झाडं.
हे बघा सुपारीचं झाड, सुपारीचं झाड आंब्यासारखंच दिसतं.
दमट वातावरणात सुपारीचं झाड,
लवंग मिरे पण होतात म्हणे इकडं कोस्टल एरियामध्ये मिऱ्याची शेती केली.
काजू झाड, मिरे पण असतात, विलायचीचं पण असतं
हां, विलायची. हे कशाचं आहे? हे राईटला जे
सर. मुलं
हे फणसाचं आहे साहेब हे.
हे फणस झाड आहे सर, पाठीमागे गेलं. नारळ तर कोकणाचं आत्माचे.
केळी,
केळी सर ते थोडंफार लावलेलं आहे ते आपण काही ते.
आपण चिकूचे पण बागा बघितलेत.
हे बघा, झाला पाऊस चालू सर. हे बघा, भाताची लागवड चालू आहे.
सकाळीच आपण एक भाताच्या लागवडीवर व्हिडिओ बनवला होता. पाणी मुबलक असल्यामुळं भाताची शेती खूप छान होते इकडं
आणि पाणीच लागतं सर भात शेतीला,
आणि एकरी उत्पादन सुद्धा चांगलं निघतं.
जास्तीत जास्त पाणी लागतं.
आपण विहिरीच्या पाण्यात करू शकतो शेती.
हे बघा नारळ नवीन लावलेले.
हो, विहिरीच्या पाण्यात करू शकतो हे? जास्त पाणी
नाही सर, आपली जमीन, आपली जी माती, हा जी माती आपल्याला भात शेती पाहिजे साठी पाहिजे ती नाही आहे.
तशी नाही ते.
परत आपलं क्लायमेट तसं नाही. तिथं दमट वातावरणात, पावसाळी वातावरणात भात येऊन जातो,
आता आपण चर्चा करत होतो त्यावेळेसच पाऊस नव्हता, आता चर्चा करता करताच पाऊस आलाय.
अरे बाप काय
थांबून जातो. समोर काही दिसत नाही सर.
हे टेस्ट घेणार.
बघा किती पाऊस आहे. आणि स्वच्छ पाण्याची नदी आहे बाजूला.